हे जे पेशंट आणताय इथं, तर यांच्या सुरक्षेची किंवा यांच्या आरोग्याची जबाबदारी जर यांना जर असं उघड्यावर ठेवलं, आधीच आजारी आणि त्यातनं तुम्ही यांना इथं उघड्यावर ठेवले, मान्य आहे तुमचं आंदोलन चालू आहे, सगळं चालू आहे, पण यांच्या जीवाची हेळसांड होती असं तुम्हाला वाटत नाही का?
पुष्करजी, सर्वप्रथम तुमचं अभिनंदन की आपण या जागेवरती आमच्याकडे तुम्ही आलेला आहात, धन्यवाद. मित्रो, कसं आहे, मी मनोरुग्ण, बेवारस, अनाथ ह्या लोकांवरती काम करतो, जे फुटपाथवरती पडलेले आहेत, जे रोडवरती पडलेले आहेत, जे उकिरड्यावरती आहेत, जे इतरस्त भटकतात, जे ज्येष्ठ नागरिक आजी आजोबा आहेत, वैफल्यग्रस्त मरणासन्न अवस्थेमध्ये जीवन जगत आहेत, त्या ज्येष्ठ आजी आजोबांचा सांभाळ करण्याची जबाबदारी ही पुणे महानगरपालिकेची आहे. परंतु पुणे महानगरपालिका ही भूखंड आणि श्रीखंड याच्यामध्ये अडकलेली आहे, त्यामुळे ह्या लोकांकडे पाहण्याचा त्यांच्याकडे इंटरेस्ट नाही आहे त्यांना. मी हे काम करत असताना मित्र हो, मी दोन हजार सतरापासनं माझं आश्रम जिथं आहे, जे भाडेतत्वावरती आहे, त्याला मी पंचवीस हजार रुपये महिना भाडं देतो आणि भाडे मालकांना अचानक दहा हजार रुपये वाढवल्यामुळे पस्तीस हजार रुपये भाडं देणं मला अशक्य आहे. मी दोन हजार सतरापासनं पुणे महानगरपालिकेला विनंती करतो आहे, अर्ज करतो आहे की आम्हाला भाडेतत्वावरती सुरक्षा ठेव ठेवून, डिपॉझिट ठेवून, जेही सरकारी नियमाप्रमाणे भाडं आहे ते भाड्यासाठी आम्हाला जागा उपलब्ध करून द्या. मग ती हडपसर विभागामध्ये कुठलीही द्या, कसलीही द्या, आम्ही ती व्यवस्थित करू. बरं, हे हे जर तुम्हाला जमत नसेल तर मी पुणे
एक मिनिट, एक एक मिनिट ऐकून घ्या ना. आता ससूनमधनं आम्हाला असं कळलंय की या पेशंटच्या संगोपनासाठी तुम्हाला पैसे मिळतात.
नाही, चुकीचं आहे,
आम्हाला कळलंय ना, दीड ते दोन हजार रुपये, बरोबर ना?
नाही, चुकीचं चुकीचं एक रुपया कोणीही देत नाही.
एक रुपया देत नाही. मग तुम्ही काय म्हणजे मग याच्या मागचा तुमचा उद्देश काय आहे?
हे जे जे चालतो फक्त याच्या माझ्या मागाचा उद्देश एकच आहे की जे पीडित लोक आहेत, जे आजी आजोबांचं संरक्षण व्हायला पाहिजे, संगोपन व्हायला पाहिजे, सांभाळ व्हायला पाहिजे, तो पुणे महानगरपालिकेने ते पुणे महानगरपालिकेनं करायला पाहिजे.
हां, अहो ऐका ना, मला एक सांगा, मला एक सांगा, हे कुठलं संगोपन आहे असं उघड्यावर ठेवणं यांना? दादासाहेब मला सांगा, हे
ते मी दादासाहेब गायकवाड करतो. आज रोजी पुणे महानगरपालिका जी जातीवादी आहे, जे आंबेडकरी तरुणाला त्या जागेवरती सपोर्ट करू शक पाहत नाही की आंबेडकरी तरुण हा पुणे महाराष्ट्रामध्ये फेमस होईल म्हणून जाती दृष्टिकोनातनं आंबेडकरी अनुयाला ते जागा देत नाहीत.
अहो हे मान्य आहे ना, हे नाही ना, ऐका ऐका, याच्या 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 अहो सगळं मान्य आहे ना,
ह्या जागेवरती चालू आहे का बंद आहे?
चालू आहे चालू आहे चालू आहे
तर ह्या जागेवरती जर पुणे महानगरपालिकेने त्याच्याकडे देऊन ठेवा, त्याचं नाही त्याकडे द्या.
या जागेवरती. नाही नाही ते हा म्हणा धर,
तुमचा एक दोन वेळा अंगठा हल्ला का जाणवला मला.
बोला बोला या.
बाळा चालू आहे का रे बघ?
हा चालू आहे.
आवाज येत नाही जवळ या.
जवळ आहे तर जवळ आहे बेटा.
मला एक सांगा, हा. हे आमच्या दोघांच्या या जागेवर
तर तर मित्र हो, पुणे महानगरपालिकेमध्ये जे जातीवादी हरामखोर बसलेले आहेत त्यांना हे आजी आजोबा खितपत पडलेले, आळ्या किड्या पडलेले हे त्यांना दिसत नाही. पण एक दलित माणूस या जागेवरती काम करतो, जागा मागतो गेल्या आठ वर्षापासून. ते या जागेवरती केवळ दलित माणूस काम करतो म्हणून त्या हरामखोरांनी आपल्याला जागा दिलेली नाही. मित्र हो, विषय असा आहे, आपण त्यांना मागत असताना आम्ही फुकट मागत नाही आहे. समोर बेटे, आम्ही आम्ही फुकट मागत नाही जागा. आम्ही सरकारला तिजोरीमध्ये भर पडावीत म्हणून आम्ही सुरक्षा ठेव ठेवून, मग ते पन्नास हजार असो, एक लाख असो, पाच हजार रुपये, पाच लाख रुपये असो, आम्ही ती सुरक्षा ठेव ठेवायला तयार आहोत. आणि सरकारी नियमामध्ये जेही कायद्यामध्ये आहे त्यांचं भाडं द्यायला आम्ही तयार आहोत. परंतु हे हे अधिकारी लोक जे जातीवादी लोक आहेत, तर त्या दलित लोक दलिताला वरती न येऊ देण्यासाठी हे हरामखोर लोक या जागेवरती षडयंत्र रचलेलं आहे. मी आज गेल्या चौतीस दिवसापासून या जागेवरती आंदोलन करतोय. माझ्या आजी आजोबांना त्यांचं खाणं पिणं राहणं कपडा औषध उपचार सर्व मी करतोय. ससून हॉस्पिटलचे जर आजारी पडले तर आपण ससून हॉस्पिटलमध्ये त्यांना दाखल करतो. दाखल केल्यानंतर ते जर पुन्हा जर व्यवस्थित राहिले तर आपण पुन्हा त्यांना सांभाळतो. परंतु या जागेवरती पुणे महानगर पा ससून हॉस्पिटलची आपण त्यांचे या जागेवरती आपल्या ससू हा आज वृद्धाश्रम अनाथ आश्रमामध्ये येऊन समक्ष भेट देऊन आपण त्यांना कसं संगोपन करतोय हे त्यांनी पाहिल्यानंतर त्यांनी आपल्याला आजी आजोबांचा पुढील पुनर्वसन करण्यासाठी आपल्याकडे दाखल करतात. आपल्याकडे पोलीस प्रशासन जे आहे, विविध पोलीस ठाण्यातले जे अधिकारी आहेत, ठाणे आहेत, हे लोक आजी आजोबांना घेऊन आश्रममध्ये येतात. त्या जागेवरती त्यांना पाहतात, त्यांची सुरक्षा ठेव दिस दिसते तेव्हा ते आपल्याकडे दाखल करतात. मित्र हो, तेव्हा आता नाही इलाज आहे या जागेवरती आम्हाला त्या जागेवरनं संबंधित आश्रममधनं आम्हाला निघावं लागलेलं आहे. भाड्या मालकानं जानेवारीपर्यंत आम्हाला डेडलाईन दिलेली आहे. आम्ही त्यांना दिलेली आहे की जानेवारीनंतर आम्ही तर थांबणार नाही. तेव्हा त्या जागेवरनं आम्हाला ना इलाजाचं पुणे महानगरपालिकेला आठ वर्षापासून पत्रव्यवहार करतोय की त्यांनी आम्हाला जागा द्यावीत म्हणून आम्ही या जागेवरती याच्यावरती बसलेलो आहोत, आंदोलनाला बसलेलो आहोत. या जागेवरती पुणे महानगरपालिकेनं जातीवाद हा जुळ्यात न ठेवता त्यांनी माणुसकी म्हणून आम्हाला या जागेवरती इथंच नाही तर हडपसरमधील ज्या जागेवरती पाण्याचं डबकं साठतंय, ज्या जागेवरती चुकाटीची जागा आहे ती जागा आम्हाला द्यावी. आम्ही त्याचं व्यवस्थित नंदनवन करू आणि आजी आजोबांना पूर्णपणे सांभाळ करू. मित्र हो, जय भीम, जय शिवराय.
हा, ऐका ना, आता मला आहे ना, मी मी करतो काय करायचं ते तुम्हाला माहीत नाही.